शिट्ट्या, cheering, face painting, shoutouts, crazy stunts यावेळेस सर्व काही चाहत्यांच्या हाती आहे. क्रिकेट खेळाडू, आवडते संघ आणि बरेच काही यांच्याबद्दलचे प्रेम व्यक्त करणाऱ्या सर्वाधिक चाहत्यांसोबत IPL 2024 fan पार्क्सच्या चाहत्यांसाठी घेऊन येत आहे. 50 शहरातील या चाहत्यांना भेटत फॅन पार्क्स देशभरातील IPL लाटेवर स्वार होण्यासाठी सज्ज आहेत. भव्य स्क्रीन्सवर प्रदर्शित होणाऱ्या प्रत्येक चित्तथरारक क्षणासह ठिकाणी लाईव्ह प्रसारित केले जाईल आणि चाहत्यांना मैदानाची अनुभूती देईल. कोणत्याही चाहत्यांना ते चुकवता येणार नाही, कारण प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आहे आणि IPLच्या अधिकृत प्रायोजकांद्वारे संगीत, वस्तू, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, शीतपेये आणि काही मजेदार गोष्टींसह मजा आणि उत्साह दुप्पट राहील. इतकी सगळी मजा असल्यामुळे चाहत्यांना आधीच वाटेल की ते स्टेडियममध्ये त्यांच्या संघाचा जय जयकार करत आहेत. रोमांच आणि उत्साह वाढवण्यासाठी फॅन पार्क्सला भेट देणारे त्यांच्या आवडत्या संघ, खेळाडू किंवा क्रिकेटबद्दल त्यांचे प्रेम व्यक्त करून आपल्या चाहत्या क्षणांचे प्रदर्शन करण्यास पात्र असतील. प्रत्येक हंगाम पूर्वीपेक्षा मोठा ठरतो आहे. यावेळी 10 लाखांहून अधिक क्रिकेटप्रेमी येणे अपेक्षित असल्यामुळे फॅन पार्क्समध्ये धमालच धमाल पाहायला मिळेल. सीमारेषेवरील हिट्स, हॅट्रिक्स आणि फिरकीचे साक्षीदार होण्यासाठी तुमच्या शहरातील सर्वात जवळच्या फॅन पार्क्समध्ये तुमचा फॅन्टम सजीव करा. खरं तर उलटगणती सुरूच झाली आहे. स्थळ: शासकीय सरकारी मैदान, विजापूर रोड, जुळे, सोलापूर. दिनांक 23 आणि 24 मार्च 2024, वेळ दुपारी 1:30 पासून. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.